नमस्कार फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत एगलेस ब्राउनीची रेसिपी. चला तर मग सुरू करूया आपल्या ब्राउनी रेसिपीला. आपण घेणार आहोत 2/4 कप डार्क चॉकलेट. या डार्क चॉकलेटला आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मेल्ट व्हायला सोपे होईल. आपण या चॉकलेटला डबल बॉयलर मेथडने किंवा मायक्रोवेव्हमध्ये 30-30 सेकंदाच्या अंतरावर मेल्ट करू शकतो.
आपण बघू शकतो आता चॉकलेट पूर्णपणे मेल्ट झालेली आहे.
या मेल्टेड चॉकलेटमध्ये आता आपण टाकणार आहे 1/3 कप तेल. तुम्ही तेलऐवजी बटरही वापरू शकता, पण तेल वापरल्यामुळे ब्राउनीमध्ये थोडा मॉइस्टपणा येतो.
तेल टाकल्यानंतर आपण चॉकलेट आणि तेल या दोघांच्या मिश्रणाला चांगलं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून ते चांगलं एकजीव होईल. आता एका बाउलमध्ये आपण अर्धा कप मैदा घेतलेला आहे.
आता यात आपण टाकणार आहे अर्धा कप साखर. तुम्ही पिठी साखरही वापरू शकता. त्यानंतर आपण टाकणार आहोत 1/3 कप कोको पावडर. आता मी ॲड करते अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण नीट मिक्स करून घेऊया, जेणेकरून याच्यात एकही लम्प्स राहायला नको. हे ड्राय इन्ग्रेडियंट्स मिक्स करण्यासाठी आपण वापरणार आहोत 3/4 कप दूध. हे दूध आपण हळूहळू बॅचेसमध्ये टाकणार आहोत.
संपूर्ण दूध टाकल्यानंतर आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी अशी होते.
आता याच्यात आपण चॉकलेट व तेलचं मिक्सचर टाकूयात. या मिक्सचरला आपण चांगल्यापणे मिक्स करून घेऊयात.
आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे.
या बॅटरला आता आपल्याला केक टिनमध्ये टाकायचं आहे. त्यासाठी आपण केक टिनला ग्रीसिंग पेपर किंवा बटर पेपरने लायनिंग करू शकतो, किंवा तुम्ही थोडं तेल लावून त्यावर थोडं पीठ भुरभुरून पण टिन तयार करू शकता. मी टिनला क्लॉथ क्लिप्स लावलेले आहे, जेणेकरून बॅटर टाकताना बटर पेपर फोल्ड नको व्हायला.
आपण बॅटर टिनमध्ये टाकलेलं आहे. आता आपण त्यात थोडेसे चोको चिप्स टाकू.
आता आपण ओव्हन प्रीहीट करायला लावूया 180 डिग्री सेल्सिअसवर 10 मिनिटांसाठी. ओव्हन प्रीहीट झाल्यानंतर आपल्याला ब्राउनी बेक करायची आहे 20 ते 25 मिनिटं 180 डिग्री सेल्सिअसवर. 20 मिनिटांनंतर आपली ब्राउनी छानपणे बेक झालेली आहे. तुम्ही बघू शकता ब्राउनी खूप इव्हनली बेक झालेली आहे आणि तिचा टेक्स्चरही खूप छान दिसतो आहे. आपण आता या ब्राउनीला थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवूयात. ब्राउनी पूर्णपणे थंड झालेली आहे व तिला मी डिमोल्ड केलेले आहे. हे बघा फ्रेंड्स, ब्राउनी खूप छान बेक झालेली आहे आणि खूप फ्लफीही आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या रिव्ह्यूज कळवा. धन्यवाद.